विटा येथील श्री बनशंकरी एज्युकेशन सोसायटी संचलित अमर रमेश कोष्टी प्राथमिक शाळेत शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी मुलांनी विविध शिवकालीन पोशाख परिधान करून सहभाग घेतला. छत्रपती शिवाजी महाराज, जिजामाता अशी अनेक पात्रे पोशाख परिधान करून सादर केली. छत्रपतींचा इतिहास, स्वराज्याची संघर्षमय स्थापना व बलिदानाचा इतिहास नव्या पिढीला संक्रमित होण्यासाठी असे उपक्रम उपयुक्त असतात. म्हणून शाळा व्यवस्थापन जाणीवपूर्वक असे उपक्रम सातत्याने राबवित असते. शाळेच्या आवारात व छत्रपती शिवाजी महाराज चौक इथंपर्यंत शोभा मिरवणूक काढली व महाराजांच्या पुतळ्यास वंदन केले. शिवाजी महाराजांच्या जीवनातील काही प्रसंगावर आधारित विविध कार्यक्रम घेण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष सुरेश म्हेत्रे, उपाध्यक्ष किरण तारळेकर, सचिव अरुण लंगोटे, दगडू दाते गुरुजी, कृष्णात वरुडे, सोनल म्हेत्रे मॅडम उपस्थित होत्या. तसेच मुख्याध्यापकांसह सर्व शिक्षक, शिक्षिका, पालक उपस्थित होते. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.